बघा, सकाळचं हॉटेलमध्ये गेलो होतो द- काहीतरी नाश्ता करण्यासाठी, कारण नंतर काहीतरी स्पेशल बनवणार होतो. बघा, इथे मी मुलांना बनवलेलं आहे, मुलांचं शिजलेलं आहे. इथे बघा, मुलांना एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि आता हे शिवांश देवांशला खाई खाण्यासाठी देते. बघा, तरी कॅमेऱ्यात एवढं व्यवस्थित दिसत नाहीये, असं खूप छान दिसत आहे. इथे बघा, इथे आमचं आहे. हे बघा, ह्या पातेल्यात मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यात पाणी ओतलेलं आहे. हे तांदूळ श भात बनवण्यासाठी घेतलेला आहे मी. चला तर ह्याच्यामध्ये तेल ओतते. बघा, याच्यामध्ये तेल मीठ टाकलेलं आहे मी. हे इकडे असे शिजत आहे. बघा, भात शिजत आलेला आहे, अजून थोडासा राहिलेला आहे शिजायचा. बघा, आता झालेला आहे, शिजलेलं आहे चिकन पण. चला तर ह्याच्यामध्ये आता मी तांदूळ मिक्स करते. बघा, आता असं दिसत आहे. मगाशी काय एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं, कारण गॅस पण चालू होता.
तांदूळ.
आता बघा झालेला आहे, असं झालेलं आहे चिकन. आता ह्याच्यामध्ये भात मिक्स करणार आहे मी. एकदम सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवते मी. कधी कधी खूप कंटाळा आला तर दम बिर्याणी पण येते, पण त्याची नेक्स्ट टाईम रेसिपी हे करते, नेक्स्ट टाईम बनवते, तेव्हा नक्की सांगेन मी कशी बनवली ते. बघा कसं दिसत आहे. चला तर आता याच्यात भात मिक्स करून घेते. बघा, वरती मी भात टाकलेला आहे. चला आता मिक्स करून घेते आणि बघूया कशी झाली आहे ती बिर्याणी. बघा, मिक्स केलेले आहे मी आता.
ही बघा, एका ताटात घेतलेले आहे. चला आता आम्ही सुरुवात करतो बिर्याणी खायला. ही घेतलेली आहे. हे बघा, बिर्याणी तयार झालेली आहे आणि आम्ही एका ताटात घेतलेली आहे ही बिर्याणी खाण्यासाठी. तर चला आता बिर्याणी घेते खाऊन. ह्यो काही एवढी अजून आहे.